हम्म.
रिसॉर्टची लागली आपल्याला ओढ.
नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीची पिकनिक निघालेली आहे. पहा किती एन्जॉय चालू आहे. आम्ही एका लोडिंग काय म्हणते त्याला, लोडिंग टेम्पो मध्ये बसलेले आहोत.
टेम्पो
बघा हे पाठीमागे ट्रॅफिक अहमदाबाद हायवेला आहे.
ट्रॅफिक
बघा हे सगळे मोठमोठे दिग्दर्शक, डायरेक्टर, प्रोड्युसर, कलाकार लोकांची वाट लावते. आज यांची वाट लागलेली आहे. बघा हे खाली बसलेले संभाजी माने सर, प्रतिष्ठित व्यक्ती आहे, पण यांची प्रतिष्ठा आज पणाला लागलेली आहे. बघा हे सगळे, हे बघा हे बी बाहेर आहेत. बघा मागं ट्रॅफिक. आम्ही नायगावला उतरलो, दादरहून आलो, आता जात आहोत कृष्णा रिसोर्टला.
हे सर, हे रसवडी घ्या, रसवडी रसवडी.
काय एन्जॉय करत निघालो. हीच इथं पिकनिक झालेली मित्रांनो आमची.
वा वा वा, टेस्टी टेस्टी.
बघा या गाड्या,
अल्पेन लिवे,
रसवडी आपके लिए
अल्पेन लिवे.
पहले खाए गए, पहले क्या.
हम्म. हे रसवडीची पार्टी चालू आहे सध्या. अग्रकल अग्रवाल सरांसंग तुम्ही सर्वांनी या खायला.
बघा पुढे ट्रॅफिक सगळीकडे. आज शनिवार रविवार असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे सगळे लोक इकडे घालायला आलेले आहेत सुट्टी.
एक द्या रे, एकच द्या, घ्या तुम्हाला
पकडा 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 पकडा.
थोडं घ्या. हम्म.
बघा हे मो अरे
हा,
बघा हे जाम.
पाहिजे.
कोण आहे डायबिटीज वाले?
द्या इथं. मीच डायबिटीज वाला,
ट्रॅफिक.
मीच डायबिटीज वाला.
चला भेटूया रिसोर्टला, रिसोर्टला भेटूया, रिसोर्टला.
कृष्णा रिसोर्ट.
रिसॉर्टला भेटूया, चला रिसॉर्टला भेटूया, चला रिसॉर्टला भेटूया. गेले पोहोचले बाकी लोक तिकडे
थोड्याच वेळात भेटणार आहे अग्रवाल सर तुम्हाला कृष्णा रिसॉर्टला.
नाही पोहोचले. आम्ही ॲटलांटाला
ज्यांनी हे नाही जात, ज्यांनी हे पार्टी अरेंज केली त्यांना फार फार धन्यवाद.
फक्त आवाज यायला असणार आहे आपल्याला.
रिसॉर्ट छान होतं, तिथे आम्हाला पोहोचायला साडेबारा झाले.
बघा हे traffic jam.
अरे
काय आता पर्याय.
अहमदाबाद हायवे आहे. आम्ही नायगाववरून उतरून या गाडीत बसलेलो आहे. इकडे बस जात असते, पण बसनं आम्हाला रस्त्यामध्ये सोडून आमची वाट लावली.
आम्ही या टेम्पो एन्जॉय करतोय.
म्हणून आम्ही वाट बघितली.
पाऊस चालू आहे, सगळं चालू आहे.
आज शनिवार रविवार असल्यामुळे इकडे गर्दी आहे. रिसोर्ट असल्यामुळे सगळं हायवे दर शनिवार रविवारी जाम असतो.
शनी शनी लावली आमच्या मागे.
हां. रिसोर्टला पोहोचल्यावर पुढचं मग निवेदन देण्यात येईल, काय काय नाही, आम्ही काय करणार आहोत, काय पार्टी आहेत बाकीचे सगळे.
बरोबर बरोबर. टाळ्या टाळ्या टाळ्या.
या कशाबद्दल टाळ्या होत्या?
सगळ्यांनी मेथीचे लाडू पापड खाल्ले, सगळ्यांना एनर्जी आलेली आहे.
या अग्रवाल सरांसाठी टाळ्या होत्या. आता ते माझा देणार आहेत.
लाडू, हो, लाडू खाऊन आलेले पूर्ण.
लाडू खाल्ले मेथीचे.
लाडू खाऊन साडू भेटले.
पापड नको म्हणताय अग्रवाल सर.
हम्म.
आंबट आहे म्हणतात.
कुठे?